गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत असून गुन्हेगारी काही कमी होण्याचे नाव घेत नाहीये. त्यातच आता पुन्हा नाशिक पुणे महामार्ग येथील बजरंगवाडी परिसरात दोन टोळ्यांच्या भांडणाचा परिसरातील नागरिकांना वैताग आलाय. नाशिक शहरातील बजरंगवाडी परिसरात 40-50 अज्ञात व्यक्तीकडून हातात धारदार शस्त्र घेऊन हैदोस घालत दगडफेक करून अनेक गाड्या तोडफोड करत रस्त्यांनी जाणाऱ्या स्थानिक रहिवासी सोमनाथ दशरथ भगत व त्यांचा मुलगा मयूर सोमनाथ भगत स्वतःच्या डस्टर कंपनीच्या कार क्रमांक MH 15 GR 6715ने घरी जात असताना अचानकपणे नाशिक पुणे हायवेच्या दिशेने आलेल्या 15-20 जणांच्या टोळ्याने त्यांच्या गाडीवर दगडफेक करून गाडीचा मोठ्या प्रमाणावर नुकसान करून परिसरातील घरांवर दगडफेक करत रस्त्यांवर उभ्या असलेल्या अनेक दुचाक्या वाहनांवर दगडफेक केली. या हल्ल्यात सोमनाथ भगत त्यांच्या मानेवर व त्यांच्या मुलाच्या हातावर वार करून गंभीर जखमी करण्यात आले आहे. जखमींना जवळच्या सुविचार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
मैं और मेरा बेटा जा रहे थे.
तो अचानक में हमला, मतलब जब पूरा गट क्या गट आया क्या वो?
बाप रे, वो 50 बहुत बहुत लड़के थे, सबके साथ हथियार.
अचानक में आए क्या वो लोग अचानक?
हम लोग जा रहे थे और गाड़ी जा रही थी तो वहाँ से बहुत मॉब में वो गाड़ियों से आए अंदर. कौन थे मालूम नहीं कुछ, और वो जो दिखा ये था क्या, ये था क्या, इसको उसको पकड़ने लग गए.
गाड़ियाँ भी गिराए.
तो गाड़ी हमारे गाड़ी पे जा रहे थे, उनको रश में उन्होंने पत्थर के कुछ तो भी फेंका, गाड़ी पूरी फोड़ दी. और फिर हम भागने लगे तो फादर वहीं पे थे, तो बड़े भाई को भी वहाँ पर मारना चालू कर दिया, जिसको मैंने घर पे छोड़ा था. तो उसको बचाने के इसमें घर के पास उसको लेके भागने लगा, तो फिर से आए, फादर वहीं पे थे, तो उनको देखने लगा, उन पे सब की सब ये हो गए थे, गाड़ी भी फोड़ रहे थे और जो भी दिख रहा था वहाँ पर उसको मारने की कोशिश कर रहे थे. तो फादर को बचाने के इसमें एक जन ने कुछ तो भी उसके पास वेपन जैसा था, वो मारने गया तो वो यहाँ पर लग गया. मैंने फादर के ऊपर का ये करने लगा और फिर उसके बाद फादर को नीचे गिर गए, उनको लेके यहाँ पर आ गया और फिर वो पुलिस को फ़ोन कर दिया मैंने.
घटनेची माहिती अशोका चौक पोलीस चौकीच्या कर्मचारी शिंदे व खैरनार यांना माहिती मिळताच घटनास्थळी डीबी पथकासह मुंबई नाका पोलीस ठाण्याचे कर्मचारी दाखल झाले होते. मात्र ही दगडफेक, मारहाण, वाहनांची तोडफोड कोणी केली व का केली याच्या मुळापर्यंत पोलिसांनी जाण्याची गरज आहे. मुंबई नाका पोलीस आता याचा कसा छडा लावणार हेही बघणे तेवढेच गरजेचे आहे. मुंबई नाका पोलीस पुढील तपास करीत आहेत. स्थानिक रहिवाशांची मागणी आहे की बजरंगवाडी परिसरात मुंबई नाका पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस चौकी उभारण्यात यावी, जेणेकरून बजरंगवाडी परिसरात राजरोसपणे सुरू असलेल्या अवैध धंद्यांना व टवाळखोरांना आळा बसेल.
काल रात्री 14/7/2024 रात्री 9:30 वाजताची घटना आहे. सोमनाथ भगत आणि त्यांचे कुटुंबीय त्यांच्या डस्टर गाडीने बजरंगवाडी इथून जात असताना खडकाळीचे काही मुलं, त्याच्यामध्ये जुबीन शेख, जफर शेख, युसुफ शेख आणि त्याच्यासोबतचे 5 ते 7 इसम यांनी त्या ठिकाणी येऊन ते मारण्यासाठी आले होते कोणाला तरी.
त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी उभे असलेले राहुल ब्राह्मणे, अभिषेक जाधव, नवाज हसन शेख यांना मारहाण केली. दोन्ही गटामध्ये दोन्ही गट हे धारदार शस्त्राने सज्ज होते. दोन्ही गटामध्ये मारामारी झाली. ज्यावेळेस सोमनाथ भगत आणि त्यांचे नातेवाईक डस्टर गाडीमधून खाली उतरले त्यावेळेस त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशनला या संदर्भात गुन्हा दाखल आहे. सध्या आरोपींना अटक करण्याचं काम चालू आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. राहुल ब्राह्मणे आणि नवाज हसन शेख हे आमच्या अभिलेखाचे आरोपी आहेत. त्याचप्रमाणे भद्रकालीमधले जे 3 आरोपी आम्हाला पाहिजे आरोपी आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल आहेत. त्याचा पण तपास चालू आहे. लवकरात लवकर शोध घेऊन त्यांना अटक करण्याची तजवीज ठेवण्यात आलेली आहे.
कोण होते मारणारे?
मारणारे कोणी तिकडच्या बाहेरचे पोर आहे, माहित नाही. गंजीवाळचे कोण म्हणते ते फक्त गाडी लावा फ्लॅटला चालले. त्यांनी आले तशा गाड्या फोडल्या लगेच. हे विचारायला गेले गाडी का फोडली, तर त्यांनी लगेच काय केलं, त्यांच्या कोयता घातला पाठीच्या आणि मानेच्या घातल्या होत्या, लगेच कोसळले इडं. तेव्हा त्या तिथपर्यंत गडबडत गेले ती. तरी वरतून डोके साधारण 50-60 पोर आहे.
तर किती लोक होते साधारण? आणि ज्यांना लागलेले त्यांना कुठं?
माझे मिस्टर आहे ते त्यांच्या मानेच्या गावला गेले, पाठीच्या लागेले, मुलाच्या हाताच्या गावला गेले. मुलगा बी होता त्यांच्या सोबत, गाडी लावायला चालले होते ते फ्लॅटला.